नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, India माझामध्ये आपलं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत, म्हणजे आजचा आपला एक नवीन विषय आहे की बदलापूर, बदलापूर का झालं बदनाम? म्हणजे मुंबईला लागून असणारं शहर, तसंच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यामधलं असलेलं शहर, ठाणे जिल्ह्यामधलं असलेलं शहर बदलापूर. बदलापूरमध्ये जी घटना घडली, जसं पश्चिम बंगालमध्ये घटना घडली त्याचा उद्रेक भारतभर झाला, देशभर झाला, तशीच घटना बदलापूर शहरात देखील घडली. आणि ही घटना सत्ताधारी भाजपच्या जवळच्या पुढाऱ्याची संस्था आहे, शिक्षण संस्था, त्या शिक्षण संस्थेमध्ये घडली. त्याच्यामुळे आणि हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला म्हणजे, आणि त्यातून जनतेचा झालेला उद्रेक पाहता आज त्याच विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. तर महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था आहे की नाही हा देखील सर्वात मोठा प्रश्न आहे. 8 दिवसात 11 घटना, 11 घटना ह्या बलात्काराच्या फक्त 8च दिवसात घडलेल्या आहेत. तर महाराष्ट्राचं मुख्यमंत्री, महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस प्रशासन करतंय काय, अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. म्हणजे महाराष्ट्राचं पोलीस फक्त पैसे वसुली करण्यासाठीच पोलीस स्टेशन झाले. तिथं गोरगरिबाला न्याय मिळत नाही, फक्त श्रीमंतालाच न्याय मिळतो, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अनेक अवैध धंदे, पाप चालले, मसाज पार्लर चालतेत, हुक्का पार्लर चालतेत, बेकायदेशीर हॉटेल चालतेत, दारूचे धंदे चालतेत. अनेक पोलीस स्टेशनच्या हद्दीत हुक्का पार्लर चालतात, मसाज सेंटर चालतात, बेकायदेशीर हॉटेल चालतात, सगळे 2 नंबर धंदे चालतात, गांजा, अफीम, चरस हे सगळं चालतं. आणि पोलिसांना हप्ते वसुली पैसे जमा करण्यातच अख्खा दिवस जातो. त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्था राखण्यात वेळ मिळणार कधी पोलिसांना? आज अशी परिस्थिती महाराष्ट्राची निर्माण झालेली आहे. जर 8 दिवसात 11 बलात्काराच्या घटना घडत असतील तर कायदा सुव्यवस्था राहिली कुठं? आज आमच्या पोरीबाळी तसंच <clears throat> लहानगी मुलं सुरक्षित आहेत का? आज कालच हायकोर्टाने दखल घेतली एका बातमीची की 5 वर्षात 1 लाख महिला बेपत्ता झाल्यात महाराष्ट्रातून. 1 लाख महिला जर 5 वर्षात बेपत्ता होत असतील तर त्याचा छडा पोलीस प्रशासनाला लागू शकत नाही, तर पोलीस करतेत काय? आज बदलापूरमध्ये जी घटना घडली ती अतिशय निंदनीय घटना घडली बदलापूरची. <clears throat> बदलापूरची घटना घडली कधी, त्याचा गुन्हा दाखल केला कधी, म्हणजे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बदलापूरची घटना 13 तारखेच्या दरम्यान घडली. शाळेचे जे सचिव आहेत, म्हणजे जे आदर्श विद्यालय आहे बदलापूरमधलं, त्या आदर्श विद्यालयाचे सचिव आहेत सचिन आपटे. त्या सचिन आपटेंनी सांगितलं की आम्हाला याची कुणकुण 16 तारखेलाच लागली होती, तर 13 तारखेपासून या मुलीचे आई वडील मुलीला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जात होते, तसंच शाळा प्रशासनाकडे जात होते. फक्त ही शाळा एक भारतीय जनता पक्षाच्या पुढाऱ्याची शाळा असल्यामुळं तो गुन्हा नोंद झाला नाही. म्हणजे या विभागामध्ये, म्हणजे ह्या एरियामध्ये जे पोलीस स्टेशन येतं ते पोलीस स्टेशन करतंय काय? म्हणजे त्या पोलीस स्टेशनचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभदा शितोळे शिंदे, तर या काय करतात? म्हणजे एक महिला पोलीस स्टेशन सांभाळण्यासाठी सक्षम नाही का? म्हणजे असाच प्रश्न निर्माण होऊ लागला आहे. म्हणजे अनेक महिला सक्षम आहेत, पण सक्षम महिला किंवा सक्षम अधिकारी अशा ठिकाणी का टाकला जात नाही? आणि या प्रकरणामध्ये दबाव कोणाचा होता, कोणाचा दबाव आला, हे देखील चौकशी करणं गरजेचं आहे. तसंच महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा वारंवार घटना घडत आहेत. ही घटना खरे तर <clears throat> 8 वर्षाची चिमुकली, 2 मुलींवरती लैंगिक शोषणाचे आरोप झाले, 2 मुलींचं लैंगिक शोषण झालं, परंतु पोलिसांनी एकाच मुलीचा गुन्हा दाखल करून एकाच मुलीचा जबाब घेतला. त्यावरती काल कोर्टात देखील सुमोटो प्रमाणे याचिका दाखल करण्यात आली. या याचिकेमध्ये देखील पोलीस प्रशासनाला धारेवर धरण्यात आलं. खरं पाहता तिथले जे संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळाने कर्तव्यात कसूर केला, त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल केला पाहिजे. आज आपण मुलांना शाळेमध्ये पाठवतो, ज्या बस चालकाच्या ताब्यात देतो, बस चालक घेऊन जातो, त्याची देखील जबाबदारी आहे की मुलांना सांभाळून नेणं, सांभाळून आणणं. त्याचप्रमाणे शाळेत सोडल्यानंतर शाळेतल्या शिपाईची जबाबदारी आहे, शाळेतल्या शिक्षकाची जबाबदारी आहे, मुख्याध्यापकाची जबाबदारी आहे. तेवढीच जबाबदारी जे शिक्षण संचालक आहे, शिक्षण मंडळ आहे, शिक्षण त्यांची जबाबदारी असली पाहिजे. तसंच या शाळेचं जे संस्था चालक आहेत त्यांची जबाबदारी असली पाहिजे, संस्था चालकाची जबाबदारी असली पाहिजे. आणि जर अशा घटना घडल्या तर मात्र या शिक्षकावर देखील गुन्हा दाखल केला पाहिजे, संस्था चालकावर गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि ज्या पोलीस निरीक्षकाने किंवा त्या हद्दीतला जो पोलीस असेल किंवा त्याच्यावर इन्स्पेक्टर असेल किंवा वरिष्ठ पोलीस निरीक्षक असेल, यांना फक्त सेवेतून निलंबित करून चालणार नाही. निलंबित केलं तर ते काय 3 महिन्यात परत नोकरीत येतात. निलंबन केलं तर त्यांना काही त्याचा फरक पडत नाही. ते उलट म्हणतात काय झालं आमचं, होऊन होऊन झालं 2 महिने निलंबित, पगार तर चालूच आहे, अर्धा पगार तर मिळतोयच आहे. तर याच्यासाठी या लोकांना सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे आणि त्या गुन्ह्यामध्ये सह आरोपी केलं पाहिजे. म्हणजे पोलीस प्रशासन जर तुम्ही पोलिसांना जर सह आरोपी त्या गुन्ह्यात केलं आणि सेवेतून बडतर्फ केलं तर महाराष्ट्रातलं एकही पोलीस स्टेशन पुन्हा अशा घटनांना निष्काळजीपणाने घेणार नाही, गांभीर्याने घेऊन गेल्या गेल्या गुन्हा दाखल करून घे. आज 13 तारखेची घटना घडलेली, गुन्हा दाखल आंदोलन झाल्यानंतर, म्हणजे सदर प्रकरण हे मनसेचे तिथली महिला पदाधिकारी आहे, त्या महिला पदाधिकाऱ्याने हे प्रकरण लावून धरलं, काढलं, त्यावेळेस लोकांना माहीत झालं आणि नंतर जे मोठं आंदोलन झालं, रेल्वे रोको आंदोलन झालं, नागरिकांनी स्वतः त्या आंदोलनात उतरून <clears throat> सहभाग घेऊन आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाला राजकीय आंदोलन म्हणून सत्ताधारी लोकांनी बदनाम केलं. पण त्याऐवजी त्या भागाचा जो इन्स्पेक्टर पोलीस निरीक्षक आहे त्याला सस्पेंड केला असता, कायमचा घरी बसवला असता, त्यांनी जर वेळेत गुन्हा दाखल केला असता, एवढे दिवस हे प्रकरण लांबवलं नसतं तर लोकांनी आंदोलनच केलं नसतं आणि त्या आंदोलनाला राजकीय आंदोलन म्हणण्याची वेळच आली नसती. हे देखील सत्ताधाऱ्यांनी पाहिलं पाहिजे आणि पोलिसांना देखील, त्यांना देखील मुलं बाळं आहेत, त्यांनी देखील आपल्या देखील मुलांचा विचार केला पाहिजे. जर आपल्याच मुलावर अशी घटना घडली तर काय करणार? पुढाऱ्यांनी देखील जाणलं पाहिजे, आपली बी मुलं शाळेला जातात, जर आपल्याच मुलांवरती अशी घटना घडली तर काय केलं पाहिजे, काय केलं असतं? म्हणजे दुसऱ्याचं मूल दुसऱ्याचं आणि आपलं मूल आपलं, म्हणजे अशी परिस्थिती आज महाराष्ट्रात निर्माण ह्या सत्ताधारी लोकांनी, म्हणजे सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत त्या. आज हे सत्तेत आहेत, हे गेले तर उद्या ते येतील, ते देखील तेच करतील. हे जे महाविकास आघाडी होती, ह्या महाविकास आघाडीच्या सत्तेच्या काळातच आपण राठोड प्रकरण झालेलं, पूजा राठोड प्रकरण झालेलं पाहिलेलं आहे. जे मिनिस्टर आहे सध्या राठोड, या राठोडनी काय केलं हे आपण पाहिलेलं आहे. जे चित्रा वाघ यांनी उचलून धरलं होतं प्रकरण, एवढा कालवा केला, चित्रा वाघ यांनी एवढा गाजावाजा केला, कालवा केला, दलिंदर म्हणले, काय काय त्या मिनिस्टरला म्हणले, राठोडला, त्या संजय राठोडला. आणि नंतर संजय राठोडच शिंदे गटात गेल्यावर, भाजप सोबत गेल्यावर त्या प्रकरणाचं काय झालं हे देखील आपण पाहिलं. मध्यंतरी हायकोर्टामध्ये अर्ज दिला वकिलाच्या मार्फत की केस काढून घेण्याचा. म्हणजे राजकारण नेमकं चाललंय कुठल्या दिशेला? म्हणजे ज्या मुलीवरती अत्याचार झाला तिचं काय देणं घेणं नाही, फक्त त्याच्यामध्ये राजकारण केलं जातंय. तर सजग नागरिकांनी, म्हणजे आपण सर्व नागरिकांनीच सावध राहिलं पाहिजे. आपली मुलं शाळेला जातात येतात, त्यांना विचारपूस केली पाहिजे. अशा काय घटना घडते का, कुठं काय होतंय का, याची विचारपूस लोकांनी केली पाहिजे. तर या घटना अशा घडणार नाहीत. त्याचबरोबर <clears throat> तिथले जे पत्रकार आहेत बातम्या करणारे, बातम्या करणारे, त्या पत्रकारांना देखील शिंदे गटाचे जे वामन म्हात्रे, त्या वामन म्हात्रेंकडून जे जाधव म्हणून एक महिला पत्रकार आहे, त्या महिला पत्रकाराला देखील असभ्य असं वर्तन केलं की तुम्ही बातम्या देताय, जसं काय तुझ्यावरतीच बलात्कार झाला, अशी बोलण्याची जी भाषा आहे, ही जी मगरुरी आहे, ही राजकारणी पुढाऱ्यांमध्ये खूप प्रमाणात वाढत चाललेली आहे. तर ही का वाढली की कायदा सुव्यवस्था राहिली नाही, कारवाई करण्याची कोणाच्यात हिंमत राहिली नाही पोलीस प्रशासनामध्ये. अशी काय घटना घडली की त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे, जेलमध्ये टाकलं पाहिजे, तर माणूस परत तसं बोलणार नाही, तर <clears throat> अशा घटना थांबतील. या प्रकरणामध्ये जेव्हा सुषमा अंधारे यांनी आंदोलन केलं, पोलीस स्टेशन समोर ठिय्या मांडला, तेव्हा त्या वामन म्हात्रेवरती गुन्हा दाखल झाला, अन्यथा तोही गुन्हा दाखल झाला नसता. म्हणजे पोलीस प्रशासन करतंय काय असं म्हणण्याची आज सगळ्या नागरिकांना वेळ आलेली आहे. आजच पुण्यामध्ये एक घटना घडली. बस चालक मुलींना मेसेज करून, फोन करून त्रास देत होता, त्याला बडवून काढला चांगला. असाच नागरिकांनी बडवून काढला पाहिजे एखादा त्रास देत असन कोणी तर. म्हणजे ह्या घटना म्हणजे पोलीस प्रशासनाचा दाब राहिलाय कुठं? काहीच राहिलं नाही. लोकांचं असं मत झालंय की पैसे दिले की पोलीस काहीच करत नाहीत, म्हणजे अशी परिस्थिती निर्माण झालेली. तर हा धाक पुन्हा निर्माण करण्यासाठी पोलिसांनी आपलं काम चोख पद्धतीनं बजावलं पाहिजे, चोख पद्धतीनं बजावलं पाहिजे. त्याचबरोबर <clears throat> ही जी घटना घडली, ही घटना 13 तारखेची घटना, ह्याचा गुन्हा दाखल करण्यास विलंब झाला. मग त्या मुलीवरती अन्याय अत्याचार झालेला असताना देखील सदर प्रकरण दाबण्याचा फार मोठा प्रयत्न झाला. आणि जर आंदोलनच नसतं झालं, उग्र आंदोलन, तर महाराष्ट्रातील लोकांना कळलंच नसतं, जनतेला कळलंच नसतं की काय झालं काय नाही. या गोष्टी टाळता येतील, परंतु टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे सर्वांनी. आणि असे जे गुन्हेगार असतात, हे गुन्हेगार कुठल्या जाती धर्माचे नसतात, तर हा गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो. त्याच्यामुळे गुन्ह्याला कधीच माफ नाही केलं पाहिजे. हा जो गुन्ह्यातला अक्षय शिंदे जो नराधम आहे, हा नराधम याने दोनच मुलींचं लैंगिक शोषण केलंय का अजून किती मुलींचं केलंय हे देखील पोलिसांनी शोधलं पाहिजे. त्याचबरोबर या नराधमाची जवळपास 3 लग्न झालेली आहेत पूर्वीची. 3 लग्न होऊन देखील हा नराधम असा वागतोय. अशा नराधमाला फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे. त्याचबरोबर नागरिकांचा चोप देखील दिला पाहिजे, तेव्हाच अशा नराधमांना अक्कल आणि अद्दल घडल. तर.